हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. राजनंदिनी ॲज युजल माझ्या हेडफोनसोबत खेळते आणि ते तिला प्रचंड आवडतात. तिचं ते हे काढून दिले मी तिच्या हातात आता, कारण काल पण मागच्या वेळेला ते कोल्हापूरला गेलेले, ते एअरपॉडचं हेच असतं ना, ते काय म्हणतात त्याला, रबर, तो तर तोच तिनं काढून टाकला सर, त्यामध्ये काढूनच दिलेत. आणि काल मी कम्युनिटी पोस्ट, सकाळीच कम्युनिटी पोस्टवरती कम्युनिटीवरती पोस्ट टाकली होती, आरवने काढलेलं महाराजांचं चित्र कलर करून झालंय त्यानं थोडंसं थोडंसं. आणि हा आर्ट आर्टिस्ट, तर तुझं खूप कौतुक केलं गेलं आरव कम्युनिटी पोस्टवरती की छान काढलं आरवनं. सगळ्यांना thank you बोल.
बघितलं थोडी मी.
अरे मी वाचून दाखवते, पण सगळ्यांना thank you बोल अगोदर.
Thank you.
तुला ड्रॉइंग क्लासला टाकायचं, ते कपडे तुझे काढून ठेवलेस ते वरती ठेवून यायचं चल अगोदर. तर मग आम्ही चाललेलो आहोत निशा ताईंच्याकडे. त्या अगोदरच आमचे रिलेटिव्ज आहेत ते यायला लागलेत मम्मीला भेटायला घरी. मग आरवला स्कूलला सोडायचं आहे आणि तिथून मग ताईंच्याकडे जाऊन मठामध्ये जाऊन यायचंय स्वामींच्या. तर मग चला चला जाऊया. राजनंदिनी कुई कुई कुई, हो हो, तोड तोड ते तोड एकदा. चला आता आपण कुठे आलोय? स्वामींच्याकडे. चला बघ केवढी.
मठ किती लांब आहे इथून?
नमस्कार करा, नमस्कार करा शंभो शंभो, नमस्कार करा, नमस्कार.
बंद आहे ना?
आ आमच्या बाळाला नेहा दीदीनं आणलंय खेळणं छान, आणि इकडून तिकडून पळा लागलाय नुसती राजनंदिनी.
आवाजच नाही आला.
अरे बंद केली परा, बंद केली. हम्म दे इकडं. चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो.
मला पोते घेऊन मी परवा घालायचं ग. ते काय?
पॅराशूट.
तुम्ही दिया ना? ती आलेली तिने दिली होय ग. गोड.
<laughs>
काय वेगळं काहीतरी.
काय ते पिल्ल्या, तोडायचं नाही ते, तोडायचं नाही ते, तोडायचं नाही ते. काय काय? शेफनी खास मम्मीसाठी पोळ्या वगैरे केलेल्या आहेत. आता आता करत आहेत सलाड. इथं केले कटाची आमटी आणि ह्या कुरड्या आहेत आणि ह्या गव्हाच्या आहेत, हो ना?
हम्म.
ह्याची लिंक मी कम्युनिटी पोस्टला टाकेन. त्यांनी मेहनतीनं सगळं तयार केलं. तशा त्या सुगरण आहेतच. मी नेहमी जेव्हा जेव्हा इकडे येते तेव्हा तेव्हा ॲक्च्युअलमध्ये भूक जेवून जरी आली असेल तरी मला भरपेट अशी खाव अशी खूप इच्छा असते नेहमी. तर त्यांनी हे केलेलं आहे खास मम्मीसाठी सगळं.
हम्म. पण धनु या कुरडया खायची गोष्ट नाही, म्हणजे सॉरी, म्हणजे खूप हां खूप खूप मेहनत आणि
आणि बनवायची खूप लाग, कारण मी मीच पहिल्यांदा ऐकले की गव्हाच्या कुरड्या, तांदळाच्या तर आपण माहित आहे.
आई शपथ.
मी कधी नाही ऐकलं. मी तांदळाच्या किंवा ह्याच्या
पण गव्हाची कुरडई ही सगळ्यात चविष्ट, म्हणजे खायला चव, पण करायला खूप अवघड आहे.
मी आता खाल्ली ना,
म्हणजे त्याचं हम्म.
मी तांदळाची बघितली. आम्ही लहानपणी टाकायचो ना.
आपण कसं तांदळाचं भिजत घालतो, त्याचं पीठ करतो आणि मग कुरडई करतो ना, कुरडई किंवा ते चकली करतो.
हां, होय, हां,
पण ह्याचं तसं नाही. गहू भिजत घालायचे, मग चीक काढायचा, मग ते चीक काढल्यानंतर तो रात्रभर ठेवायचा, मग त्याचं ते पूर्ण असं पीठ करायचं, वापरायचं.
बापरे.
खूप खूप मेहनत आहे म्हणजे.
ती पोस्ट हे द्या, लिंक द्या, मी कम्युनिटीला टाकते.
नक्की नक्की.
त्यामुळे माझं जो ऑडियन्स आहे ज्यांना कुकिंग जास्त आवडतं तर त्यांना हेही आवडेल, कारण आता उन्हाळा येतोय आणि कुरडया सगळ्यात मजेशीर गोष्ट आहे.
Thank you. हो हो हो. हम्म.
आणि ते त्यात जर गव्हाचं असतील तर मग ठीक आहे. कारण आम्ही तांदळाचं बघितलंय आणि हे होत आपलं साबुदाण्याचे पापड ते आणि बटाट्याचे हेच एवढे घातलेत.
आणि किती चव लागतात. हो हो. अरे गेल्या वर्षी पण मी खूप अशा वाळवणाचे पदार्थ टाकलेले आहेत, पण कसं थोडंसं आमच्या चॅनलला कमी लोक बघतात ना, तर <laughs>
आणि ॲक्च्युअलमध्ये असे चॅनल बघितले पाहिजे जे माहिती देतात किंवा तुम्हाला पॉझिटिव्हिटी देतात.
येस.
ॲक्च्युअलमध्ये त्या चॅनल पुढे गेलं तुमचे कितीतरी कितीतरी पदार्थ मी स्वतः टेस्ट केलेत जे अप्रतिम असतात किंवा फराळ वगैरे.
हम्म. वाव, आमच्या टेस्टर बोलते ना मी.
मग तेच बोलले, इतकं छान असतं तर ते ते बघितले पाहिजेत बायकांनी, ना की अशा काही गोष्टी ज्या डोक्यात जातील.
<laughs> आणि माझं कसं आता तू तुझ्यामुळे ह्या सगळ्या ऑर्डर्स असतात, त्यामुळे मी ऑर्डर्स कंप्लीट करत करत मी ह्या रेसिपी टाकत असते.
ग बसा ग बसा ग माझं कौतुक
तर प्लीज <laughs> कौतुक नाही ग.
बस बस, तुम्ही तुमचं बोला, माझं कौतुक नको काय. पण ह्याची मला हे मी टेस्ट करून बघितलं आल्यानंतर तर मग खूप म्हणजे खूप अप्रतिम टेस्ट लागली आणि एकदम असं एक हलक लहान पोरांना तर जास्त आवडते मला वाटते खायला.
हम्म, तोंडात विरघळते
आम्ही लहानपणी खायचो ना ते क ह्याच्यात मिळाय मिळायच्या दुकानामध्ये ते दोडकी म्हणायचो, नळ्या दोडकी प्लस असलं पण मिळायचं.
नळ्या. <laughs> छान छान.
छोटे छोटे कट केलेले मिळायचे, असले कलरफुल असायचे ते.
हां
चला,
ओके, चला आता जेवूया.
नेहा काय आपल्याला आज भेटणार नाही, नेहा गेलेली आहे कॉलेजला.
नेहा तुला परत भेटायला येणार आहे.
येस. इतकं छान जेवण निशाताईंनी केलं होतं आमच्या सगळ्यांसाठी.
ते.
आणि नेहा पण आज लवकर आली, कारण बाळ पण आलं होतं, आम्ही पण आलो होतो आणि तिला पण लवकर यायला मिळालं. सो आम्ही सगळे बोलत बसलो होतो.
खूपदा असं कमेंटमध्ये आता सध्याच्या आलेलं आहे की मम्मीला पण दाखव व्हिडिओमध्ये, पण मम्मी कम्फर्टेबल नाही आहे आणि शक्यतो तिला पण सगळ्या गोष्टी फिगर आउट करायला किंवा सगळ्या गोष्टी करायला वेळ लागेल. कारण कालचंच सांगते, आम्ही रात्री असंच ते अचानक आमच्याशी बोलत बसली होती आणि म्हणायला लागली की रात्री अचानकच अकरा वाजता म्हणते की एक दिवस म्हणजे आई आईसोबतच होती तिच्या, आम्ही इकडे आलो तेव्हा, तर आई जोगवा मागायला गेली होती, दिवसभर ती घरी एकटी होती. तर तिला ते असं झालं होतं की म्हणजे पप्पा आलेत किंवा बसलेत आणि म्हणजे जेवण दे किंवा काय म्हणजे असं पाणी दे किंवा बाहेरून काहीतरी आवाज केलेत किंवा असं ते तिला भास व्हायला लागलेले आणि ते एकदम रडायला लागले की मी कसं राहणार एकटी आणि ते तुम्ही सगळे होते तेव्हा मला काही वाटलं नाही, पण त्या दिवशी दिवसभर एकटी होते तर ते विचित्र फील होत होतं. तेव्हा मी राजश्री तिला समजावून सांगत होते की पुस्तकं वाचायची वगैरे सवय लावून घे, जेव्हा वाटेल तेव्हा ब्लाऊज वगैरे शिवते तर ते कर. सो असं काही काही गोष्टी तिला सांगत होतो. त्याच्यानंतर आम्ही घरी आले. घरी आल्यानंतर हे दोन पार्सल आले होते. मी तिखट आणि मिठासाठी खूप दिवसापासून मला सिरॅमिक बरणी ज्या आहेत त्या मागवायच्या होत्या, प्लास्टिकच यूज करत होते मी. तर मग त्याच्यासाठी ह्या दोन बरणी ज्या त्या ॲमेझॉनवरून मागवल्या होत्या फायनली. कारण घर क्लीन केल्यानंतर माझं कसं झालं की फार गर्दी नको किचनमध्ये आणि मोजक्याच वस्तूंनी प्रॉपर राहू दे, जेणेकरून किचनमध्ये काम करताना बरं वाटेल. त्यामुळे ह्या दोन सिरॅमिकच्या बरणी ज्या आहेत त्या मागवल्या होत्या. जेव्हा पूर्ण सगळं किचनचं व्यवस्थित होईल तेव्हा एकदा मी परत एकदा सांगेन, कारण सध्या किचनबद्दल खूप साऱ्या गोष्टी ऐकायला मिळतात, म्हणजे वाचायला मिळतात की परत एकदा आम्हाला बघायचं आहे, कारण मी किचनचा पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि हे जे रॅक आहे ते सुद्धा मागवलं, म्हणजे जिथे किचनमध्ये कोपऱ्यात एक छोटं रॅक आहे त्याच्या खाली हे ठेवून त्याच्यामध्ये सिरॅमिक बरणी ठेवता येतील आणि काही गोष्टीसुद्धा राहतील, म्हणजे अजून थोडंसं कि सुटसुटीत किचन माझं राहील याच्यासाठी. हा एका दिवशीचा व्लॉग होता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं अचानक सिद्धिविनायकला जायचं ठरलं. म्हणजे प्लॅन काहीच नव्हता, ठरवत तर होतो की जायचं जायचं, पण ते होत नव्हतं वेळेअभावी, कारण हे लोक पण जाणार आहेत दोन दिवसात त्याच्यामुळे. तर मग अचानक ठरलं, आम्ही आरवला स्कूलला सोडलं आणि म्हटलं चला जाऊनच येऊ. त्यामुळे पट
थांब की त्याला दाखव जरा. सिद्धिविनायकला आलंय आमचं बाळ. बाळ डुम्या, ए डुम्या, माझे डुमू गणपती बाप्पांना बघायला आलं, भेटून आलं गणपती बाप्पांना डुमू आमचं. बाप्पांकडे काय मागितलं पिल्लू? काय दिलं बाप्पानी? प्रसाद दिला? आले वा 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 वा, गोल गोल प्रसाद. प्रसाद कसा आहे बाळ? गोड गोड आहे की नाही एकदम? हा, नाही नाही, तेवढंच, पुढे काही नाही.
तेवढाच मिळणार, तेवढाच.
चला.
आल्यानंतर आम्ही असंच बोलत बसलेलो आणि तेव्हा मम्मी म्हणाली की ते मंगळसूत्र वगैरे हातातच आले माझ्या अगदी तुटून, आणि ते वगैरे म्हणजे ती कुणाला तरी कोणीतरी तिला बोलत होते की अजून तुम्ही काढला नाहीत का, आणि ती गळ्याला अशी हात लावली की हा काढणार आहे वगैरे असं म्हणते, अचानक हातात आलं होतं. तर ते मंगळसूत्र आणि जोडवी वगैरे होती, तर ते ती माझ्याकडे देत होती की बघ याचं काय काय करतेस ते. आणि तेव्हा ती खूप इमोशनल झाली होती आणि ते बघून मलाही खूप वाईट वाटलं होतं की कुठल्याही बाईच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग येऊ नये.
आजचा जो व्हिडिओ आहे तो अगदीच छोटा होता, कारण मम्मी राजेश वगैरे घरी असल्यामुळे जास्त काही शूट करत नाही आहे. जेवढा होता होईल वेळ तेवढा त्यांच्यासोबत स्पेंड करते.
उद्या परत एक छानसा व्हिडिओ घेऊन आपण हजर होऊ. तोपर्यंत बाय बाय.